जर गाडी एकत्र पळाली असते एका पायऱ्यामध्ये तर जॉकी कोण असतं? हा जर पायरा असता तर कोणाच्या खांद्यावरती गाडी बांधावं लागली असती? हा जर पायरा असता तर कुठल्या मैदानात तुम्हाला हा पायरा पळवायला आवडला असतं? हे बिनजोड करायची असेल तर कुठल्या फाटीवरती पळायला आवडलं असतं? आणि बिनजोड झाली असती तर किती गोंड्यावर झाली असती? मित्रांनो, हे जर तर प्रश्न आहेत, जर समजा ही जोडी एकत्र असती तरचे प्रश्न आहेत. तर खाली सुट्टी मेकर म्हणून कोणाला तिथं थांबवायला लागलं असतं? तुम्हा मित्रांनो, ही मुलाखत ऐकत ऐकत त्या सीनमध्ये तुम्ही गेला असताल मनामध्ये विचार करत, काय का ना दादा?
हो.
मथुर आणि मोठा लक्षा देव म्हणून ज्याला संबोधलं जातं, तर मोठा लक्षा आज मथुरच्या बरोबरीच्या वयानं असता तर काय घडलं असतं?
आज जे कधी घडलं नाही
हां बर, त्यानंतर ही जर गाडी एकत्र पळाली असते एका पायऱ्यामध्ये तर जॉकी कोण असतं?
त्यांना घडून दाखवलं असतं. जॅकी याच्यामध्ये खरं बोलला तर भाऊनाच बसवलं असतं आम्ही, कारण की भाऊ सिनियर आहेत आणि जगाला थोडीशी घरचा ड्रायव्हर घरचा जॅकी काय असतो ते दाखवलं असतं.
हां, हां
त्याच्यानंतर माझे दोन जॅकी फिक्स आहेत, आटील आणि अच्युत.
हां. हा जर पायरा असता तर कोणाच्या खांद्यावरती गाडी बांधावं लागली असती?
लक्षा.
लक्षात. त्यानंतर हा जर पायरा असता तर कुठल्या मैदानात तुम्हाला हा पायरा पळवायला आवडला असतं?
म्हणजे
कुठल्या मैदानात सहभाग घ्यायला आवडला असता या जोडीने?
पुसेगाव.
पुसेगावच्या.
पुसेगावचं आहे.
आणि बिनजोड करायची असेल तर कुठल्या फाटीवरती पळायला आवडलं असतं?
मऊ फाटी
बर, आणि जर बिनजोड झाली असती तर?
ना उसाटणे फाटी, लांब फाटी पाहिजे दोघांना पण, दोघे पुढचे घोडे आहेत.
हां, बर बर. आणि बिनजोड झाली असती तर किती गोंड्यावर झाली असती?
मी तर 21,51,000वर नाव दिला होता कॅश ठेवून.
बर,
मग अजून काय, अजून याच्या किती किती तयार आहे आपण.
ही जोडी जर एकत्र असती तर?
आपल्या काय पैशाचा गर्व घमंड नाही आहे, पण एक जी शरीरामध्ये जी रग आहे, या वाडवडिलांपासून जी पाटीलकी भेटलेली आहे, त्या कुटुंबाने दिलेला जो आशीर्वाद आहे आणि जे खानदानीपणा जी दाखवायची जिथे वेळ असते तिथे दाखवत राहतो मी.
हां. मित्रांनो, हे जर तर प्रश्न आहेत, जर समजा ही जोडी एकत्र असती तरचे प्रश्न आहेत. अजून काय सांगाल, अजून काय घडलं असतं?
अहो पण असतानाच दिलेला आहे ना आम्ही, असताना दिलेला आहे आम्ही.
<laughs> असताना पण दिलं बरं, अजून काय घडलं असतं तुम्हाला काय वाटतंय?
खूप काय घडलं असतं. लक्ष आणि मथुर जर आज एकत्र असते तर आम्ही बिंदोडमध्ये मला नाही वाटत कोणाला भाजी दिली असती. जशी मथुर महबूबनी 3 वर्षे नाही दिली तशी अहो लक्षाला बिंदोडमध्ये मी बघितलाय असा पलायचा लक्ष. पुढच्या 200 फुटांनी ना त्या बैलांनी नंतर त्या नंदीनी आहे ना त्या पुढच्या शर्यतीपासून पळायचंच नाही. लक्षामध्ये जे पळाले त्यांच्या छात्या फुटल्या,
बर
पळायचे बंद झाले अक्षरशः त्याच्या स्पीडच्या मुले. हा का तो विचार नाही करत ना, त्यांनी विचार पण नाही केला ना.
बर.
जर त्याचा जो पराभव झाला असेल तो दुसरे नंदी मुले झाला, त्याच्यामुळे नाही झाला कधी.
बर. आणि जर खाली आता पट्टी असतेच समजा, तर खाली सुट्टी मेकर म्हणून कोणाला तिथं थांबवायला लागलं असतं?
भैया.
भैया.
सुट्टी मेकर भैया. भैयाच्या शिवाय काहीच करू शकत नाही आम्ही. भैया भैया फक्त एकमेव असा व्यक्ती आहे का मथुरला तो मांडू शकतो, दुसऱ्याचा कामच नाही. मथुर सुटून येतो डायरेक्ट. खूप वेळा असं झालंय हा का, खूप वेळा झालाय, 3 ते 4 वेळा झाला ना भैया.
आणि निकाल रेषेच्या समोर कुणी गाडी धरली असती?
पुढे?
हा, पुढे कोण धरायला? कारण की या गाडीला स्पीड लय.
गाडीला स्पीड फुल आहे. पुढचं सगळं शुभमला माहीत असतं, कारण की पुढची जे पण रणनीती असते ते शुभम बघत असतो, कारण की धाग्यावर पण तोच पुढे असतो, मी आपला सुट्टी करायला असतो.
बघा तुम्हा मित्रांनो, ही मुलाखत ऐकत ऐकत त्या सीनमध्ये तुम्ही गेला असताल मनामध्ये विचार करत, काय का ना दादा?
हो.
गेला होता ना त्या मनामध्ये तसंच ते सीन?
हो.
हा सीन आठवल्यानंतर कुठला ओरिजिनल सीन आठवला मोठ्या लक्षाचा?
मोठ्या लक्षाचा मी एकच बघितलेली शर्यत, म्हणजे शर्यती दोन बघितल्या, पण दोन्ही पराभव झालेल्या होत्या, त्याच्यामुळे नव्हत्या. एकदा जुकार तुटला होता मोठ्या लक्षाचा, तेव्हा एकदा पनवेलला बघितली होती मी, तेव्हा एकदम 19-20 म्हणजे बरोबरीत द्यायची होती. पण काय मुंबई आहे ना, मुंबईमध्ये कधी पत्ता चेंज होता असतो.
बरं, आणि व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, जुने काही जुने व्हिडिओ आहेत पुसेगावचा याचा, त्यातला?
समोरून बघितला मी पलताना.
पुसेगावला.
हा, सोन्या राजा मी घेतला होता. त्याच्या आधी तेव्हा सोन्या राजाच्या टायमाला पाय तुटला होता लक्षाचा, त्याच्या आधी बघितलेला आहे मी.
दादा, आता तुम्ही ऑपरेशनचा विषय काढला, त्याच्यातून पायाला दुखापत झालेली, पायाला एवढी दुखापत होऊन त्यानंतरही 4 वर्ष त्यांनी काळ गाजवला, असा कोणता नंदी आहे?
ही वाटी इथपर्यंत आली होती त्याची न, त्यातून बाहेर निघून तो पुन्हा एकदा 4 वर्ष काळ गाजवला. लक्षा बोलला तर नाव बिंजोडला दिलं ना, 100 वेळा विचार करायचे, भले मोठे मोठे शेटलोक असतील आमच्या मुंबईमध्ये, पण लक्ष पळायचा बोलला तर अखंड आमच्या कल्याण डोंबिवलीपासनं ठाणा रायगडपासनं आखे एकत्र यायचे लक्षाचा पळ बघण्यासाठी, फक्त लक्ष आला, लक्ष आला.
दादा, आता भेटला काहीतरी ते, तुम्ही थोडंसं एक 2 मिनटं शांत त्यापाशी उभा होता, काय मनामध्ये काय त्याच्याबद्दल कडनं काय
मनामध्ये एकच गोष्टीची भावना वाटते की आज तो काळ गाजून गेला ना, त्याच्या मंदिरामध्ये माझा बड्डे सेलिब्रेशन होतोय, वाढदिवस बनवतोय, त्या गोष्टीचा जास्त आनंद वाटतोय ना. आमचं पूर्ण कुटुंब आहे इथे ना, सगळे आज ज्या तालमीमध्ये जो हिरा घडलाय ना, त्या तालमीमध्येच माझा बड्डे होतोय, हे माझ्यासाठी काहीतरी भाग्याची गोष्ट असतील, कुठेतरी छोटे मोठे काहीतरी पुण्य केले असतील.
चालतंय, धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.